दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या भीषण बॉम्बस्फोटात निष्पाप नागरिकांचे झालेले बळी संपूर्ण देशाला हादरवून गेलेले आहेत. या हल्ल्यात शहीद झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नागपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कँडल मार्चचे आयोजन करण्यात आले. शेकडो कार्यकर्ते, नागरिकांनी हातात मेणबत्त्या घेऊन शांततेचा संदेश देत शहरातून मूकफेरी काढली.
दुःखाची गोष्ट आहे. ज्या लोकांनी हे हल्ला केलेला आहे त्यांचा आम्ही निषेध करतो आणि आमचे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या माध्यमातून कडक चौकशी सुरू आहे आणि ज्या लोकांनी हल्ला केलेला आहे निश्चित ते पकडण्यात येईल आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहर आणि ग्रामीण आणि जे मृत शहीद झालेले आहे त्यांना श्रद्धासुमन अर्पित करण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना नमन करून शांततेने एक एकताचा संदेश गेला पाहिजे आणि ते जे मृत झालेले शहीद आहे त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आम्ही हे म्हणजे मूक श्रद्धांजली मोर्चा काढत आहोत.
सर, 9 लोक जागेवरच मेले, काय मदत करणार आहे?
शासन पूर्णपणे लक्ष देत आहे. केंद्र सरकारच्या एक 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 मिनिटावर लक्ष आहे आणि कुठेही ते त्यांना श्रद्धांजली जे मृत झाले आणि जे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहे ते लवकरात लवकर स्वस्थ होईल अशी आम्ही भगवान चरणी प्रार्थना करतो.
आज तुमची बैठक पार पडली मुंबई येथे, का
कशाबद्दल?
मुंबई येथे बैठक पार पडली
युतीबद्दल?
युती संदर्भात आज मुंबई येथे.
नाही, त्याच्याबद्दल आज हे.